नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
श्री सत्य साईबाबा भगवान यांच्या शंभर वर्ष जन्म शताब्दी महोत्सवानिमित्त भंडारा जिल्हा सत्यसाई संघटनेच्या वतीनं आठवडाभर वेगवेगळ्या ठिकाणी नवनवीन उपक्रम राबवले जात असून शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी भंडारा बसस्थानक इथे भव्य महाप्रसाद वितरण कार्यक्रम पार पडला. महाप्रसाद वितरण कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात साईराम भक्तांनी सहभाग घेतला असून जवळपास दोन हजारपेक्षा जास्त भाविकांनी तसेच प्रवाशांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. सकाळी साडेनऊ वाजता श्री सत्यसाई बाबांच्या प्रतिमेचं पूजन करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसादात सर्वांना पोटभर खाण्याची मुभा होती, तसेच गोड पदार्थ सुद्धा देण्यात आले. भंडारा जिल्हा संघटनेच्या वतीने दिनांक सोळा नोव्हेंबरपासून दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत साई सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून त्यात रोजचं ओमकारम, सुप्रभातम, वृक्षारोपम, वैद्यकीय सेवा, गौसेवा, भजन सेवा, भजन साधना, महिला सुरक्षा मार्गदर्शन, मंदिर परिसर स्वच्छता, पशुवैद्यकीय सेवा, नारायण सेवा, पालखी सोहळा तसेच जन्मसोहळा, सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. सप्ताहाच्या आयोजनाकरिता भंडारा जिल्हाध्यक्ष धनराज माहुले, यशवंत टिचकुले, शामराव ठोंबरे, रवींद्र नागपुरे, प्रमोद पवार, रविशंकर साकोरे, सतीश करंजेकर, वासुजी चावरे, मधुकर गायधने, प्रकाश चाचरे, वैभव सूर्यवंशी, आशिष खेडेकर, श्रीवंत तितीरमारे, शुभम मानकर, भारती सार्वे, पौर्णिमा नागपुरे, संगीता गायधने, रश्मी करंजेकर, योगिता टिचकुले, प्राची देशपांडे, श्री चवडे आणि सर्व सत्यसाई परिवार भंडारा जिल्हा यांनी खूप परिश्रम घेतले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.